तर मित्रांनो नमस्कार. दिवस एक, Pahila Divas गणपतीचा स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार.
तर आपण आज आत्ता गणपती आणायला चाललो आहे आपला. बाहेरच आहे
हे हाडल्या
हे काका, दीपक आणि मी. अजून पुढे मंडळी आहेत. एकत्र गणपती सर्वांचा आणतो टेम्पोतून. झालाय.
अरे गाडी येली.
मोरया मोरया.
आणला. अरे बघ बघ.
अरे आमचे गणपती.
हा काय आणायला आलीस इथे? बोल.
गणपती.
गणपती बाप्पा तुमच्या घरी येणार?
हो.
अरे वा, किती दिवस?
पाच.
पाच दिवस. आरती करणार, भजन करणार?
हो.
बघूया रात्री. हां, तुमचा कोणता गणपती दाखव. कुठचा? अरे वा, हा तुमचा गणपती. आणि सांग सगळ्यांचे गणपती सांग मला, कोणाकोणाचे गणपती आहेत तुला माहिती आहेत?
नाही.
तुमचा कोणता गणपती? तुझं नाव सांग.
आर्यन.
आर्यन काय पूर्ण?
आर्यन राजन कावड.
आपलं हा आमचा गणपती. तर ही आरवलीमधली कार्यशाळा, गणपती कार्यशाळा. ही कार्यशाळा आणि इकडे लग्नाचा मंडप. हे चार महिने इकडे कार्यशाळेमध्ये गणपती आपले घडत असतात. हे धनंजय कावळे, भावी उद्योजक.
ये
<laughs> लाजत आहेत कॅमेऱ्यापासून.
या
तुमचं नाव सांगा, तुम्ही काय करता सांगा जरा, कुठच्या गावातले काय.
हे दाखव गणपती. कट मार, कट मार.
या पण
असं परत या.
पुरो आडिओ जाऊन या तुझं.
आडवं ठेवून मग
उचल उचल. ह्या या आज.
वरती वरती मोडतो करतले.
या वाटे. थोडं मारायला भय भय नाही त्याचा.
झाडा याच्यापेक्षा.
होया बारीक
भावा Sawant चा गणपती, भावा Sawant गणपती.
लायले.
तो आमचा गणपती टाकव.
तुम्ही फिरा आमच्या घराकडे
रडते कशाला? रडते कशाला? काय आला रे? काय केलंय?
हा,
काय केलंय?
तेका गाडयेतून जावचा होता गणपती सोबत, पण पाऊस आला बरोबर.
मारून व्हिडिओ व्यर्थ. मित्रांनो, गणपती आपला पुढे टेम्पोने गेलाय आणि आता मागून आपण चाललोय बाईकने गणपती उतरवायला. थोडं अंतर जास्त असल्या कारणामुळे आणि गणपती पूर्ण गावचे गणपती असतात, ते दोन तीन गणपती असतात
आणि पाऊस आहे ना.
आणि पाऊस असल्या कारणामुळे आपण एकत्र गणपती घेऊन जातो टेम्पोने. चला चला चला,
जा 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 पटकन घाल, पटकन. अगरबत्ती हाडलं, अगरबत्ती पेटव.
चालू आहे रे, चालू आहे.
हा आता उठलं.
हे काढतो वयलं
अगरबत्ती हाडले का?
वयलं काडतो.
काय नको, काय नाही.
सावकाश.
गणपती बाप्पा.
हयसर ठेव शुभम, तो भुतू ठेव ना, भुतू ठेव.
एकदा ते येऊन ना.
ते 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 का बघा आज बी द्या. ठेवलं.
बाहेर राहता, पाटाच्या बाहेर.
हो, तुझा बाहेर मा नाही लागणार.
हो हो, नाही कसं काय
नाही नाही, हलको असून तर पोट किती लागतं. हो, आणि असला चिपता होता आणि काय वाटतंय मग ये ये चौकाशी आता वय नाही हे पाणी
हा
वाय तण घडशी ह्या शुभ
हा एक मिनिट,
हा
या गणपती
असं नाही, मग गाडी काय काय नाही ते सोने उघडून हे पहिलं
चला ना पकडा काका बाप.
हा केवला.
हे नाही नाही सर, सवय बरोबर नको.
चवाय राखले.
आता उगला उद्या तुम्ही सवय.
पुढे घेतो.
हो, सवय पुढे घेतो.
तर मित्रांनो, आता आपलं सगळं सेटअप झालेलं आहे, म्हणजे गणपती विराजमान झालेत सगळ्यांच्या घरचे. तर आता थोड्या वेळामध्ये आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करणार आहोत. सुरुवात आमच्या मागच्या घरापासून होईल, त्यांचं घर, त्यानंतर बाबाचं घर. तर मग असंच सगळ्यांच्या घरामध्ये आरती करून झाल्यानंतर मग संध्याकाळी आपण प्रत्येकाच्या घरात जाऊन भजन करणार आहोत. आणि भजन हे सकाळी साडेतीन, चार, पाच त्याची काही मर्यादा नसते. संध्याकाळी ते भजन सुरू होतं साडेसात किंवा आठ वाजता. ते सकाळी प्रत्येकाच्या घरात जाऊन आणि भजनानंतर प्रत्येकाला काही ना काही उसळ वगैरे काही नाश्ता मिळतो. तर पाहत राहा. आता आपण जेवूया ना.
ते वरते बसतात तर वरते बसा.
आता काय झाली आपली गणपतीची काय झाली आता आपली आरती झाली.
काय ते ते काय काय
तुम्ही वरते बसता
आता आपण जेवूया. काय काय सांग मला.
हो, बसा नी, बसा नी.
नाही तर परत उतारताना ना उठताना
हां हां आणि
अकाल जरा उठते या अकाल जरा बसता तो बसा.
टेबल दे ना.
हां अरे वा, खाशील ना सगळा तू?
हा, टेबलावर बसा, खुर्ची घेऊन टेबलावर बसा.
तू खाशील सगळं ना? हां बाबू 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 हां बाबूचा पण ताट आहे.
लोणचं नाही ना?
पप्पा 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 नाही, काका. पप्पाला जेवण नाही हो.
अरे बाप्पा,
तो कोण? तो काका, मोठो काका,
तुला थंयसून हय हडे येवची गरज नाही.
बसा बाबा बसा.
मोठो काका.
हॅलो.
बोल, मी जेवतो. काय केलं आज? काय केलंय? उसळ, नेवरे, नेवरे आमच्याकडे आज.
बाबाच्या घरी उसळ.
वन लाख दूर घ्या.
आता
जिरली असते
जेवण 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 म्हणजे जेवण.
आता आता काय नाही.
लाडू खायला या. करंजी खाऊन करंजी खाऊन झाली, आता लाडू खावले या. चला त्यांना दाखवा आता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पंढरिये नगरी, पंढरिये नगरी, जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी, विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, आ विठुरायाची नगरी.
हरपला माझा क्षीण भाग हरपला, विठोबा विठेवरी देखिला.
होय गे. काय
ते कसं बनवलं का विचार, कसं बनवलं का विचार.
हा तू बनवलाय का आता? तू बनवलं काय म्हणता काय ता हय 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 तरी हा नाही ता, कसं काढतो लास्ट. आज विघ्नेशने सर्व भजनाच्या मंडळींसाठी भजीचा बेत आखलाय दोन वाजता रात्री आणि काकींनी सुद्धा. काकी आणि विघ्नेश झोपाक नाही रात्रभर.
आई रे.
नाही, मी एकटं गेलो. हो तिकडं तुझं दाखवतो रे, मेहनत दाखवतोय बाबा. रात्री दोन वाजताची मेहनत.
यो यो.
हाय, काय म्हणतो, तुझं नाव काय? नील. अरे बरं झाली, बरी झाली.
बॉय.
कोण बड्डे बॉय? कोणा कुठे आहे बड्डे बॉय? काय सांगतो, हॅपी बर्थडे. खरंच ती माका दी भजी. Happy birthday. खरंच बर्थडे आज बाराला सुरू झालो का संपलो? सुरू झालो,
आता सुरू झालं बारा वाजता.
सुरू झालो.
उद्या मिसळ आणि पाव, मिसळ आणि पाव.
उद्या ना ह्याच्या घराकडे एक नंबर.
उद्या मिसळ आणि वेंगुर्ल्यात वेंगुर्ल्यातले चौकोनी पाव.
हा चालू. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. किती वर्ष? एटीन एटीन प्लस. अठरा अठरा कंप्लीट झाली, अठरा लागला, पळालो तो.